महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सप्तशृंगी गड मुसळधार पावसाचा कहर, सहावी माळ पावसाच्या महापुरात गेली वाहून, भाविकांसह व्यावसायिकांचे मोठे नुकसान. सप्तशृंगी गडावर शारदीय नवरात्रोत्सवाच्या सहाव्या माळेला शनिवारी रात्री वरुण राजाने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. देवी भक्तांचा महापूर अपेक्षित असताना उलट पावसाच्या महापुराने संपूर्ण परिसर व्यापून टाकला. परिणामी गडावरील भाविकांबरोबरच स्थानिक व्यावसायिकांचेही हाल झाले. नवरात्रीची सहावी व सातवी माळ म्हणजे गडावरील व्यापाऱ्यांची सोन्याची पर्वणी मानली जाते, परंतु सलग 15 ते 20 तासांच्या मुसळधार पावसामुळे व्यापाऱ्यांचे कंबरडे मोडले. अनेकांनी कर्ज काढून किंवा दागिने गहाण ठेवून उभारलेली दुकाने आता पावसाच्या पाण्यात भिजली असून त्यातील मालाचे मोठे नुकसान झाले. सप्तशृंग गडावर नवरात्रोत्सव काळात विविध प्रकारची दुकाने उभारली जातात. चहा पावडर, चहा पाववडे, प्रसाद, हार, फुलं, फळफळावळ, चायनीज स्टॉलपासून हॉटेल, किराणा दुकाने अशा शेकडो व्यापाऱ्यांनी कर्ज काढून किंवा व्याजाने पैसे घेऊन या व्यवसाय उभारला, परंतु निसर्गाच्या कोपाने त्यांचे स्वप्न चुराड्यात बदलले. दुकानात ओला झालेला व खराब झालेला माल हताश होऊन भरल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहणारे व्यापारी आणि घेतलेलं कर्ज फेडायचं कसं या विचारात गडलेले चेहरे असे हृदयद्रावक दृश्य गडावर पाहायला मिळाले. पावसामुळे भाविकांचेही मोठ्या प्रमाणात हाल झाले. तात्पुरत्या उभारलेल्या बसस्थानकात चिखलाने भरलेले खड्डे तर वाहनतळावर पायऱ्यापर्यंत चिखल पसरलेला भाविकांना पावसात भिजत चिखलात तुडवत आपल्या वाहनांकडे धाव घ्यावी लागत असल्याचे चित्र दिसून आले. आधीच पावसामुळे शेतकरी संकटात असताना आता या मुसळधार पावसामुळे व्यावसायिकांवरही कर्जाचा डोंगर उभा राहिलाय. नवरात्रोत्सवाची पर्वणी अस्मानी संकटात बदलल्याने व्यापारी हवालदिल झाले आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण अहिरे, नांदुरी.
हे करून टाकलं.
मग वाटोळं केलं. वाटोळं केलं. सातव्या माळीची आशा होती ती गेली. राखाल वाजे कोण विजा न पाणी न काय करणार?
करायचा तर आता व्यावसायिक आत्महत्या करा.
हा. व्यवसाय मग व्यापारी म्हणतो काय लबाड बोलत, त्या जत्रा असून धंदा नाही.
काहीच धंदा नाही ना झाला.
मग मग हजार अहो 1000-1500 रुपये सुद्धा नाही आता अजूनपर्यंत. तिकडे बी नाहीये, मार्केटला बी नाहीये काही.
आणि किती माल आणला होता?
70,000चा आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.